नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ. गेल्या आठवडाभरात पलूस तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे शिवार जलमय झालीच, शिवाय ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. सांगली, सातारा जिल्ह्यात पडणाऱ्या जोरदार पावसाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. तसेच गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरामध्ये पावसाने तुफान बॅटिंग केली असून धरणाचा पाणीसाठा 95.79 TMC म्हणजे 91%च्या वर गेला आहे. तर कोयना धरणात 39,506 क्युसेस आवक असून धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. पश्चिम घाट क्षेत्रात पावसाचे पुनरागमन झाले आणि कोयना पाणलोटातील वार्षिक सरासरीच्या समीप रेंगाळलेल्या पावसाचे प्रमाण चालू हंगामाचा बराच कालावधी शिल्लक असताना रविवारी वार्षिक सरासरी मागे टाकणारा ठरला. कोयना पाणलोटातील यंदाच्या हंगामातील आजवरचा पाऊस जवळपास 200 इंच असून सलग दमदार पावसाने पर्जन्य नोंदीमुळे धरणसाठे हलते झाले आहेत. सर्वाधिक पाऊस असलेल्या पाथरपुंजने 250 इंच पावसाचा टप्पाही मागे टाकला असून येथे 6,359 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान पश्चिम घाट क्षेत्रात पुन्हा कोसळू लागलेल्या पावसाचा जोर कोयना पाणलोटात वाढू लागला आहे. गेल्या 36 तासात पाणलोटात एकूण सरासरीच्या 5%हून अधिक पाऊस होताना या पावसाने 5000 मिलीमीटर ही वार्षिक सरासरी काल रविवारी दुपारी मागे टाकली. कोयना धरण क्षेत्रात रविवारी सकाळी 8 ते सोमवारी सकाळी 8 या 24 तासात सरासरी 146 मिलीमीटर, यंदाच्या हंगामात आजवर 5042 मिलीमीटर वार्षिक सरासरीच्या 100.84% पावसाची नोंद झाली आहे. त्यात सर्वाधिक पाऊस नवजा येथे 152, एकूण 5491 मिलीमीटर, खालोखाल महाबळेश्वर येथे 145, एकूण 5266, तर कोयना नगरला 146, एकूण 4634 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान कोयना धरणातील जल आवक 6 पट वाढली आहे, तर जलसाठा 1.5 अब्ज घनफुटाने TMC वाढून 93 अब्ज घनफूट 88%हून अधिक झाला आहे.